हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बटाटवडे आणि ती रेसिपी असणार आहे पप्पांच्या हातची. चला तर मग बघूयात आपण. बनवायचे आहेत बटाटवडे आणि त्याच्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत मी एवढे बटाटे. तर आता हे बटाटे स्वच्छ धुवून मी कुकरला लावते. तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, बटाटे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर चला आता आपण बटाटे शिजायला. तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, मी आता बटाटे लावलेले आहेत कुकरला. तर फ्रेंड्स, आपले बटाटे वड्यांसाठी काय काय लागणार आहे भाजी बनवण्यासाठी, तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर हे तुम्ही आता बघू शकता, कुठे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघताय, बटाटवड्यांसाठी आपण घेतलेला आहे कोथिंबीर, थोडंसं आलं, कढीपत्ता, ही हिरवी मिरची आणि हा लसूण. तर फ्रेंड्स, यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि कोथिंबीर ही कट करून टाकणार आहे, बरोबर ना? ओके.
नंतर वरून टाकणार.
ओके, बस थोडी कोथिंबीर टाकू का? तर फ्रेंड्स, हे आपले बटाटवड्यांसाठी बटाटे शिजवून रेडी आहेत आणि आत्ता आपण हे सोलून घेऊयात. तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, आपण हे बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि बाजूला हा कढीपत्ता आहे आणि पप्पा आता एक कांदा कापून घेत आहेत. भाजीला सुरुवात केली आहे आणि ही आहे मोहरी. मोहरी पप्पांनी ॲड केली आहे त्याच्यामध्ये आणि आता टाकतायत त्याच्यानंतर थोडीशी जिरी. पप्पा ही जी वड्यांची भाजी आहे ही खूप टेस्टी बनवतात आणि त्या भाजीवरच खरे आपले वडे असतात. भाजी छान व्हायला पाहिजे आणि पप्पांच्या पद्धतीचे हे वडे आहेत. फोडणी बघा. आणि आता पप्पांनी एक बारीक कांदा कट करून घेतलाय, तो कांदा ॲड करतायत. काही लोक टाकतात तर काही लोक नाही टाकत, आम्हाला आवडतात म्हणून आम्ही टाकतो. हे तुम्ही बघू शकता. हे अशी फोडणी दिली पप्पांनी. मस्त. आणि कांदा थोडासा लालसर झाला तर लगेच आपण जो मिक्सरला बारीक केलेला आहे लसूण, थोडंसं अद्रक आहे आणि थोडी हिरवी मिरची आहे, तर ती पप्पा त्याच्यामध्ये ॲड करतायत. तर हे तुम्ही बघू शकता, हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे थोडंसं लाल झाल्यानंतर ना आपण ते ॲड करतोय त्याच्यामध्ये.
जसे बाहेर हॉटेलला वडे भेटतात सेम त्याच पद्धतीचे वडे होतात हे। तर हे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती छान प्रकारे असं आपल्या कांद्याला कलर येत चाललाय आणि कढीपत्त्याचा वगैरे एकदम भारी वास सुटलाय सगळीकडे। पावसाच्या वातावरणामध्ये हे असं पदार्थ खायला आवडतात आम्हाला। तुम्हाला आवडत असेल कमेंट्स करून मला नक्की सांगा, कोणाकोणाला हे असं पाऊस चालू असल्यावर खायला आवडतं बटाटवडे, भजी वगैरे। हां, तर आपण त्याच्यामध्ये आपण वाटलेला आहे मिरची वगैरे ॲड करतोय, हे तुम्ही बघू शकता। आणि तेलामध्येच ॲड केल्यावर त्याचा एक छान प्रकारे असं एक हे येतं। काही लोक जे आहेत भाजी शक्यतो बनवून घेत नाहीत, खालीच एका ताटामध्ये सगळं मिक्स करतात आणि वडे लगेच त्याचेच बनवतात। तर आपण असं करत नाही, आपण स्पेशली छान मस्त अशी भाजी बनवून घेतो। तुम्ही हे बघताय मस्त सगळीकडे असं त्याचा एकदम छान वास सुटलेला आहे। आणि पप्पा आता त्याच्यामध्ये हळद ॲड करतायत, हे तुम्ही बघू शकता। ही आपण भाजीमध्ये ॲड केली आहे हळद। आणि काही लोक त्याला धना पावडरसुद्धा टाकतात, तर आपण धना पावडर वगैरे असं काही टाकत नाही आहे। आपण कोथिंबीरचा मारा जरा थोडा जास्त करतो भाजीला, एकदम छान असं त्याला टेस्ट पण येते आणि दिसायला पण ती छान दिसते। तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा हा मसाला आहे खूप मस्त, आपले वडे खूप टेस्टी होणार आहे असं दिसते भाजीवरून। आणि आता हे कुस्करून ठेवलेले आपले पोटॅटो आहेत, तर आता पप्पा त्याच्यामध्ये ॲड करतायत, तर तुम्ही बघू शकता। मस्त खूप छान। आणि ही जी भाजी आहे आपली ती सगळीकडनं अशी एकजीव झाली पाहिजे, सगळी मिक्स करून घ्यायची। हे तुम्ही बघताय पप्पा हे सगळीकडून असे मस्त हलवून घेत आहेत, खूप छान। आणि यामध्ये वरून आता अंदाजाने पप्पा मीठ ॲड करतायत, मीठ ॲड करतायत, हे तुम्ही बघू शकता। अंदाजाने करायचं आपल्या। आणि वरून आपलं पिठामध्ये पण मीठ येणार आहे, पण भाजी ही परफेक्टच पाहिजे, मीठ वगैरे सगळं व्यवस्थितच पाहिजे भाजीला, तरच आपले वडे हे टेस्टी बनतात। हे तुम्हाला समोर दिसत असेल।
मस्त. आणि भाजी करताना पप्पा काही बोलत नाही आहेत, कारण मीच बोलते, पप्पांना ते डिस्टर्ब होतं मग असं सांगताना, त्यांचं लक्ष असं हे होतं, त्यामुळे मीच सांगते तुम्हाला। हे तुम्ही बघताय. मस्त.
हं,
पूर्ण एकजीव करून घ्यायची ना?
हं. चांगली मस्त अशी करून घ्यायची.
हां,
चांगली करून घ्यायची.
खूप छान अशी आपली भाजी तयार आहे। आणि आता आपण वडे बनवायला घेऊयात। तर चला फ्रेंड्स, वडे बनवायला घेऊयात।
ते.
तर फ्रेंड्स, हे तुम्ही बघू शकता, आपली ही याच्यामध्ये भजी बनवली होती तीच वाटी आहे। आणि त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करतोय आणि थोडीशी नॉर्मली पप्पांनी हळद खाली टाकली त्याच्यामध्ये। आणि हे आहे सोड्याची बरणी आणि पप्पा थोडासा सोडा त्याच्यामध्ये ॲड करतायत, एकदम नॉर्मली थोडासा। हे तुम्ही बघताय, थोडासा सोडा त्याच्यामध्ये ॲड केला आहे पप्पांनी। आणि इकडे तेल तापत ठेवले वड्यांसाठी कढईमध्ये। लाईट गेली, हे तुम्ही बघताय। घेतलेलं आहे बेसन पीठ, कुठेही त्याच्यामध्ये अशी ढिकळी वगैरे काही पिठाची राहिलेली नाही आहे, हे तुम्ही बघताय समोर। आणि पप्पांनी इकडे सुरुवात केली बटाटवडे बनवण्यासाठी, हे तुम्ही बघू शकता। व्यवस्थित अशी भाजी झालेली आहे आणि पप्पा हे असं व्यवस्थित घेत आहेत एक एक, त्यांना पाहिजे तेवढं घेत आहेत आणि असं गोल शेपमध्ये करतायत आधी। मस्त. तर हे बघा मित्रांनो, हे असं बुडवून घ्यायचं आणि हा असा एकदम व्यवस्थित सोडायचा वडा। हे तुम्ही बघू शकता, मस्त छान प्रकारे असा आपला वडा तळतोय, हे तुम्ही बघताय, मस्त. खूप छान. आणि असंच पप्पा अजून एक वडा सोडतायत। वाव, खूप छान.
खूप छान. ही सोडण्याची अशी पद्धत आणि त्याच्यामध्ये असं टाकून हे करायचं लगेच, असं त्याला जास्त असं त्याच्यामध्ये बुडवून बुडवून घ्यायचं नाही, एकदम डिप करायचं आणि वरती काढायचं बेसन पिठामध्ये. आणि हा जो आधीचा टाकलेला आहे तो किती सुंदर असा त्याला कलर आला आहे आणि किती छान वडा झाला आहे तुम्ही बघताय. हे तुम्ही बघू शकता किती छान असा आपला हा वडा तळून रेडी आहे. खूप छान. हे तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला हा बटाटवडा दिसत आहे. आणि हे बघा, अजिबात कुठेही तेल नाही आणि काही नाही, एकदम मस्त असा आपला हा वडा तर रेडी आहे. खूप छान. आणि दुसरा एक वडा आपला रेडी होतोय. तर चला फ्रेंड्स, असेच तुम्हाला हे ऑल वडे बघायला भेटतील. शकता वडे किती छान असे फुगतायत, सगळे असे एकसारखे वडे दिसत आहेत आपले. हे तुम्ही बघताय, मस्त. आता आपण एका साईडने पाहिले, आता दुसऱ्या साईडने पलटी करून बघूया. किती छान असे फुगलेत आपले वडे. वाव, हे बघा, मस्त. सगळे वडे असे एकसारखे दिसत आहेत. तर चला मित्रांनो, असेच आपण सगळे वडे आता बनवून घेऊयात आणि तुम्ही कुठेही जाऊ नका. आणि मी आता पप्पांना थोडीशी वडे बनवण्यासाठी मदत करते. तर चला, आपले वडे सगळे बनवून रेडी आहेत. मस्त सगळे एकसारखे दिसत आहेत आणि सगळ्यांना एकदम छान असा कलर आला आहे. सगळे असे टुमटुमीत फुगलेले आहेत. काय करता तुम्ही हॉटेलच्या वड्यांना, असे आपले घरगुती वडे बनवून रेडी आहेत, तुम्ही बघताय. आणि ॲक्च्युली माझे घरचे पेपर संपलेत, त्यामुळे मी खाली काही ताटामध्ये टाकलेलं नाही आहे.
काय रे बाबा?
मला आज आणायचे होते पण मला वेळ नाही भेटला आहे.
आपण.
तर किती टेस्टी आपले असे मस्त वडे झालेले आहेत.
हाय फ्रेंड, आज मम्माला मम्मी आज पैसे बनवते आहे वडापाव. म्हणजे आज बाबा हा आणला ते बाबा ना खूप छान बनवतात ते आज उरी. हा, आणि आज भजी बनवली, उरी बनवली. बाबा चालत घेऊन येणार आहे नारेगावला म्हणून एवढं
मी एवढे वडे बनवले.
पण मी एवढी वडी बनवल्या ते म्हणजे आम्ही असं काही करतोय ना, ते आपलं समजतं सगळं.
तर फ्रेंड्स, हे तुम्ही बघू शकता, हे बाहेर असं छान मस्त वातावरण झालेलं आहे आणि सगळीकडे असा पाऊस चालू आहे, थोडं थोडं रिमझिम। हे तुम्ही बघताय बाहेर मस्त। पप्पाने एकसाथ सगळे वडे छान मस्त झाऱ्यावर घेतले आणि ते सगळं तेल असं खाली निथळवूनच मग वडे त्याच्यामध्ये टाकणार आहेत। हे तुम्ही बघताय, कलर पण किती छान आले, परफेक्ट। वडे देखील खूप सुंदर असे झालेले आहेत, बनवून रेडी आहेत आणि खूप सुंदर असे वडे बनवले आहेत पप्पांनी, मस्त। आणि मी तुम्हाला टेस्ट करून सांगेलच, पण तुम्हाला बघायला हे कसे वाटतात मला नक्की कमेंट्स करून सांगा। आणि पप्पांच्या ह्या रेसिपीला भरभरून लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका मित्रांनो। तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघताय आपले रेसिपी बनवून रेडी आहे आणि पप्पांनी खूप छान प्रकारे असे आपले वडे बनवले आहेत। तुम्हाला हे दिसतच असेल, सगळीकडनं सेम असे हे आपले वडे आहेत। आणि ह्या दिवसांमध्ये मला हे असं आम्हाला वडे वगैरे खायला खूप आवडतात। आणि बाहेर असा रिमझिम पाऊस चालू आहे, मी तुम्हाला दाखवते। हे तुम्ही बघताय, तुम्हाला दिसत असेल थोडंफार। तर बाहेर हा रिमझिम पाऊस चालू आहे आणि त्याच्याबरोबर हे मस्त असे वडापाव खूप छान। आणि घरी बनवलेल्या वड्यांची चव काही वेगळीच। आणि त्याच्यामध्ये पप्पांची रेसिपी म्हटलं तर लाजवाब, मस्त। हे तुम्ही बघताय, बघायला देखील किती सुंदर असं हे आपली रेसिपी वाटते। हे तुम्ही बघा, आणि सगळीकडे असं खमंग वास सुटलेला आहे। खूप फ्रेंड्स, मी तुम्हाला आपले वडे टेस्ट करून सांगणार आहे, तर तुम्ही हे बघा। मी फक्त वडा टेस्ट करून तुम्हाला दाखवतीये, कारण पप्पांनी वडे बनवलेले आहेत। सो मी तुम्हाला फक्त टेस्ट करून सांगतेय हा वडा कसा झालेला आहे। आपल्या हातून खूप टेस्टी, खतरनाक, जबरदस्त। हे तुम्ही बघताय, मला जसा हवा होता सेम तसा असा वडा झालेला आहे। फ्रेंड्स, तुम्ही आपल्या ह्या आजची रेसिपी पाहिलेली आहे, आपले हे बटाटवडे। तर फ्रेंड्स, मला नक्की कमेंट्स करून सांगा, ही पप्पांची रेसिपी आहे। आणि पप्पा असे कुठे काही बघितलेलं वगैरे नाही, पण त्यांना आधीपासून जेवण बनवायला खूप आवडतं। आणि फक्त बटाटवडे किंवा भजी वगैरे हे असंच नाही, तर पप्पा प्रत्येक भाजी पण आणि ही जी गावाकडची कालवण असेल, चिकन, मटन, मच्छी असेल, हे सुद्धा खूप छान प्रकारे बनवतात। आणि पप्पांच्या हाताला खरंच खूप चव आहे आणि पप्पांचं जेवण एक अप्रतिम असतं।
आणि माझं लग्न झालं तेव्हा मला हे चिकन मटन मच्छी काही येत नव्हतं, पण मी पप्पांकडनं सगळं शिकली आहे बनवायला आणि ते खूप छान प्रकारे असं जेवण बनवतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला इथून पुढे असं बऱ्याच रेसिपींमध्ये पप्पा दिसतीलच स्वतः बनवताना. आणि पप्पा जास्त बोलत नाही, कारण त्यांना मग ते असं बोलायचं बनवायचं मग ते कन्फ्यूज होतात. त्यामुळे तुम्हाला पूर्ण रेसिपी ही जी मी सांगितलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला भरभरून ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला फ्रेंड्स विसरू नका. तर चला भेटूयात अशा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care आणि सर्वांनी आपली काळजी घ्या. चला बाय बाय.